आज आपण रिअल इस्टेट एजंट म्हणजे कोण या विषयावर चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, काही जणांना रिअल इस्टेट एजंट म्हणून सांगण्यामध्ये कमीपणा वाटतो. खरं तर रिअल इस्टेट एजंट हा खूप चांगला व्यवसाय आहे. त्यामध्ये ग्लॅमर आहे, भरपूर पैसा आहे आणि आपल्या सवडीप्रमाणे आपण तो व्यवसाय करू शकतो. परंतु अनेक जणांना तो रिअल इस्टेट एजंट म्हणून सांगण्यामध्ये कमीपणा वाटत असतो. काही जण रिअल इस्टेट डीलर म्हणून ओळख करून देतात, काही जण कन्सल्टंट म्हणून ओळख करून देतात, काही जण ब्रोकर म्हणून ओळख करून देतात. यापूर्वी रेरा कायदा येण्यापूर्वी ही अशी ओळख करून देणे मला ठीक आहे, योग्य वाटत होतं. पण आता सरकारनेच आपल्याला रिअल इस्टेट एजंट असं डिफाईन केलेलं आहे. म्हणजे सरकारनेच अधिकृतपणे सर्टिफिकेट दिलं जातं की तुम्ही रिअल इस्टेट एजंट आहात. त्यामुळे आता ब्रोकर म्हणून सांगणे, डीलर म्हणून सांगणे किंवा कन्सल्टंट म्हणून सांगणे ते काय आता मला योग्य वाटत नाही. त्यामुळं सर्वांनी आता रिअल इस्टेट एजंट असंच गर्वानं सांगितलं पाहिजे.